वंचित बहुजन आघाडी तालुका जिंतूर येथील शेकडो मुस्लिम युवकांचा वंचित बहुजन युवा आघाडीमध्ये प्रवेश सोहळा संपन्न झाला. या पक्षप्रवेश सोहळा तुकाराम भारती, जिल्हा अध्यक्ष उत्तर विभाग यांच्या अध्यक्षतेखाली झाला. या पक्षप्रवेश सोहळा प्रसंगी युवक जिल्हा उपाध्यक्ष मुझफ्फर खान, गणेश गाडे, तुषार गायकवाड, जिल्हा सचिव युसुफ कलीम, पवन वाकळे, सतीश वाकळे, युवा जिल्हा महासचिव तालुका उपाध्यक्ष यशवंत सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, ॲडव्होकेट बाळासाहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हम सब हम सब.
एक है.
वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने भव्य पक्षप्रवेश सोहळा इथं जिंतूरमध्ये पार पडला. ह्या कार्यक्रमाचे आयोजक आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष मुझफ्फर खान यांच्या नेतृत्वात हा पक्षप्रवेश पार पडला. मी आज ह्या वंचित बहुजन आघाडीमध्ये ज्या शेकडो युवकांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला, त्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या काही अडीअडचणी असतील ती युवक आघाडीच्या माध्यमातून आम्ही सोडू आणि वंचित बहुजन हे येणाऱ्या सर्व तळागाळापर्यंत पक्ष पोहोचतील अशी अपेक्षा करतो आणि त्यांना परत एकदा अभिनंदन करतो.
जिंतूर तालुके के अंदर वंचित बहुजन आघाड़ी के नौजवान बच्चों ने जो वंचित बहुजन आघाड़ी के अंदर जो प्रवेश करे हैं और मुसलमान में जो वंचित बहुजन के आघाड़ी की वजह से जो जागृत आ रहे हैं सरदार बाला साहब आंबेडकर के नेतृत्व के अंदर, इसलिए आज जिंतूर तालुका के अंदर जितने भी वंचित बहुजन आघाड़ी के अंदर नौजवान बच्चे आए हैं, इनका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.
आज जिंतूर येथे वंचित बहुजन आघाडीमध्ये मुस्लिम समाजाचा पक्षप्रवेश सोहळा पार पाडला. मी त्यांचे मनापासून मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात मजबूत करण्यासाठी त्यांनी वंचित आघाडीमध्ये प्रवेश केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
दिनांक 18/7/2025 रोजी मुस्लिम युवक आमचे करीम बाबासोबत त्यांचे बरेच कार्यकर्ते वंचित बहुजन आघाडी प्रवेश केलं. त्यांचा मी मनापासून धन्यवाद करतो आणि येणाऱ्या भविष्यामध्ये वंचित बहुजन मध्ये आणखीन जेवढे उरलेले मुस्लिम समाजाचे ज्यांना अक्कल आली ते सगळे येतील अशी मी त्यांना अपेक्षा करतो आणि ह्या सगळ्यांचा मी मनपूर्वक धन्यवाद करतो. जय हिंद.